नमस्कार मित्रांनो, वॉर्सातला आजचा शेवटचा दिवस आणि वॉर्सात फिरता फिरता अचानक एक भेट अशी झाली ज्याची काही अपेक्षा नव्हती. आणि दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे, मी भोसला मिलिटरी स्कूलमध्ये गेलो होतो. तेव्हा भोसलामध्ये आमची पहिली भेट झाली. अर्थात ती त्याच्याही लक्षात नाही, माझ्याही लक्षात नाही. आणि त्यानंतर जवळपास आठ वर्षांनी वॉर्सामध्ये, भोसला ते वॉर्सॉ अशी भेट होईल अशी अपेक्षा नव्हती. स्वागत आहे निहार कुलकर्णी यांचं. निहार कुलकर्णी हे पी एच डी स्टुडंट आहेत वॉर्सा विद्यापीठामध्ये. खरं तर माझ्या फेसबुक मित्र यादीतही ते होते, पण त्याच्यात मीच हल्ली फारसं फेसबुक वापरत नाही आणि असा कधी व्यक्तिगत संबंध नव्हता. पण जेव्हा मी वॉर्सात असल्याचा फोटो आणि व्हिडिओ शेअर केला तेव्हा त्यांचा मेसेज आला की मला भेटायला आवडेल. आणि नुसतं भेटायला आवडेल नाही, गेले तीन दिवसातले दोन दिवस जवळपास अर्धे म्हणजे जवळजवळ एक पूर्ण दिवस त्यांनी आमच्यासोबत घालवलेला आहे. निहार, स्वागत आहे आपलं एम एच फोर्टी एट या चॅनलसाठी.
Thank you thank you Anayji.
Bhosla military स्कूलमध्ये शिकता शिकता तू वॉर्सा विद्यापीठात कसा काय पोचलास ते जरा आपल्या प्रेक्षकांना सांग.
ओके, सो मी नाशिकच्या भोसला महाविद्यालयामध्ये तीन वर्ष डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीज शिकलो. ते तिथे बॅचलर्स केलं.
हम्म.
बॅचलर्स नंतर माझी बॅचलर्सपासूनच इच्छा होती की उच्च शिक्षणासाठी पी एच डीसाठी परदेशात जायचं.
हम्म.
म्हणजे माझं मास्टर्सला पण बाहेर जायचा प्लॅन होता, पण मास्टर्सला ते शक्य झालं नाही.
हम्म. हम्म.
मग मास्टर्स मी पुण्याच्या पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातनं department of defence and strategic स्टडीजमधून me masters केलं.
हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यानंतर एक वर्ष लॉकडाऊनमध्ये मी घरी होतो डोंबिवलीला. आणि मग नंतर त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी परदेशामध्ये कुठे पी एच डीसाठी संधी मिळेल याच्यासाठी प्रयत्न करत होतो.
हम्म. हम्म.
आणि मग अनेक ठिकाणी प्रयत्न करता करता शेवटी पोलंडच्या वॉर्सो विद्यापीठामध्ये मला संधी मिळाली आणि मग मी इथे आलो. दोन हजार डिसे डिसेंबर दोन हजार एकवीस साली मी इथे आलो.
ओके. पण मग वॉर्सा विद्यापीठ हे ठीक आहे, पण म्हणजे वॉर्सामध्ये तसे काही खूप जास्त भारतीय नाही आहेत आणि त्यामुळे मला माहिती नाही की आणखीन किती मराठी विद्यार्थी किंवा मराठी भाषिक लोक वॉर्सामध्ये, वॉर्सा विद्यापीठात असतील, त्याच्या डिपार्टमेंटमध्ये असतील.
हां.
पण मग वॉर्सात गेले साडेतीन वर्ष राहताना या शहराचा काय अनुभव आला किंवा
वॉर्सो मला आता घर, माझं घर आहे म्हणजे म्हणजे मी वॉर्सोला नेहमी युरोपचं नाशिक आहे असं म्हणतो.
हम्म. युरोपचा नाशिक का?
हां, वॉर वॉर्सो शहर म्हणजे युरोपचं नाशिक.
म्हणजे कर्मठ आहे म्हणून का काय?
नाही, कर्मठ आहे म्हणून थोडंफार कर्मठ आहे आणि ते छान आहे, म्हणजे वॉर्सो छान आहे, अतिशय शांत शहर आहे.
<laughs> हं, हं.
नाशिकला गेल्यावरती जी शांतता तुम्हाला लाभते, म्हणजे पुणे मुंबईचं जे वातावरण आहे अतिशय वर.
हो, माझ्या तिथे गोदावरी, इथे आपल्या पाठीची नदी दिसते ते.
हो, मागे आमची विस्तुला नदी आहे. तर पुणे मुंबईला जसं तुम्हाला थकवा जाणवतो तसं नाशिकला तुम्हाला जाणवत नाही. नाशिक खूप शांत शहर आहे, आणि ती शांतता तुम्हाला वॉर्सोमध्ये लाभते.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्हाला केवळ अभ्यास करायचा असेल शांततेमध्ये, तर वॉर्सो हे खूप आयडियल डेस्टिनेशन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यातल्या त्यात आमची विन आमचं विद्यापीठ तर पब्लिक युनिव्हर्सिटी आहे. वर्ल्ड हा हा साधारणतः दोनशे आठ वर्ष जुनं विद्यापीठ आहे.
दोनशे वर्ष दोनशे वर्ष जुनं. हा. हम्म.
हिस्टॉरिकल लोकेशन आहे. वॉर्सोचा स्वतःचा इतिहास फार मोठा आहे. दुसऱ्या महायुद्धाचा इतिहास किंवा त्याच्याही अगोदरचा अनेक युद्धांचा इतिहास आहे.
हो, खरंच खरंच हो.
त्यामुळे ते खूप हिस्टॉरिकल शहर आहे. विद्यापीठ छान आहे, लोक पण छान आहे. थोडे कन्झर्वेटिव्ह आहेत पण छान आहेत लोक, पर्सनल लेवलवरती चांगले आहेत. आणि मग म्हणजे मी रमलो इथे, मला घरासारखं झालं वॉर्सो.
पण मग गेली साडेतीन वर्ष राहताना आणि तू म्हणलास एकदाच फक्त तू भारतात गेलास.
Yes yes.
वॉर्सामध्ये तुझं सोशल लाईफ ज्याला म्हणता येईल, किती लोक, म्हणजे कारण विद्यापीठ आज आम्ही वॉर्सा विद्यापीठात त्यांनी आम्हाला पूर्णपणे विद्यापीठाची भेट घडवून आणली आणि खूप प्रशस्त कॅम्पस आहे आणि खरंच म्हणजे अभ्यास करावा वाटतो असं विद्यापीठ आहे. आणि त्यामुळे अशा विद्यापीठात राहताना कशा प्रकारचे तुझे पोलंडमधल्या लोकांची किंवा भारतीय लोकांची कशा प्रकारे तुझं सोशल लाईफ आहे की अशाने?
खरं तर पी एच डीचं जे जीवन आहे ते जास्त सोशल नसतं, ते एकांतामध्येच असतं. तर माझा बहुतांश जो वेळ आहे तो लायब्ररीमध्ये जातो, एकतर लायब्ररीमध्ये किंवा माझ्या डॉर्मेटरीमध्ये किंवा स्वतःचं काम करत बसण्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि सोशल लाईफ माझा आठवड्यातनं एक दोन दिवस मी लोकांमध्ये असतो. त्याच्यामध्ये माझे काही पोलिश मित्र आहे त्यांच्यासोबत असतो, किंवा मग मला खेळायची आवड आहे तर मी बिलियर्ड्स खेळतो, मी कधी कधी स्केटिंगला जातो, कधी कधी स्कीइंगला जातो.
हम्म.
खेळाची आवड आहे तर खेळ खेळतो. त्याच्यानंतर काही आमचे मागच्या वर्षी आमचं एक मराठी मंडळ स्थापन झालं पोलंडमध्ये.
किती मराठी लोक आहेत?
आम्ही साधारणतः आता व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये साधारणतः अडीचशे माणसं आहोत आम्ही, तीनशे तीनशे पकडून चालू.
मराठी माणसं आहेत.
हो हो मराठी I T आणि फायनान्स या दोन क्षेत्रामध्ये आहे आणि काही रिसर्चमध्ये आहे आणि बाकीचे जे सर्व्हिसेस आहेत तिकडे, पण I T आणि फायनान्स हे प्रिडॉमिनंट आहे, तिथे आहेत.
आणि काय करतात हे लोक आय टीमध्ये किंवा काय? हम्म हम्म.
आणि मग तर आमचं गेट टुगेदर होतं, आम्ही गुढीपाडव्याला भेटलेलो होतो, आम्ही शिवजयंतीला भेटलेलो होतो. आता आमचं जे मराठी मंडळ आहे ते गर्जे मराठी नावाचं जे एक प्लॅटफॉर्म आहे, आता आमचं मराठी मंडळ आता गर्जे मराठीला सुद्धा कनेक्ट झालेलं आहे.
हो, मी ओळखतो. हो, गर्जे मराठी ओळखतो मी.
मग त्याच्यामार्फत असे बिझनेसच्या आयडियाज, बिझनेसवरती कोणाला काम करायचं असेल तर तसं गुड गेट टुगेदर वगैरे होत राहतं. आणि बाकी माझे पोलिश मित्र पण आहे, युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा भरपूर कार्यक्रम होत राहतात, कॉन्फरन्सेस होतात, सेमिनार्स होतात. मग त्यानिमित्ताने पण पोलिश लोकांशी पण बोलणं होत राहतं.
तुझ्या विषयाकडे मी नंतर वळतो, पण म्हणजे सुरुवातीला असं ऐकलं होतं की पोलंडमध्ये किंवा वॉर्सामध्ये साधारणतः पंधरा हजार भारतीय लोक आहेत.
हां
नंतर हा आकडा काहीतरी आता चाळीस हजाराच्या आसपास गेलेच.
हां पण फिक्स फिगर कोणाला माहीत नाही आहे, पण आपण एक तेव्हा पण म्हणजे मागच्या मागच्या वर्षी मी जेव्हा लेख लिहिला त्याच्यामध्ये पंधरा हजार मी कोट केलं सेफ साईड म्हणून, पण साधारणतः पंचवीस हजार आहेत असं मानून चालतात. म्हणजे माझं जे इंटरॅक्शन आहे एम्बसीतल्या लोकांसोबत त्याच्यामध्ये ते पण म्हणतात की आम्ही पंचवीस हजार मानतो.
हम्म. पण याच्यामध्ये याच्यामध्ये त्यातले जे श्रमिक किंवा बेकायदेशीर असे लोक किती आहेत की जे कुठेतरी हॉटेलमध्ये किंवा कुठेतरी ग्रोसरी स्टोअर काढून काम करतायत किंवा कुठेतरी म्हणजे जे प्रॉपर विजाशिवाय आलेत किंवा इथे आल्यावर ज्यांनी विजा मिळवला असे किती आहेत, आणि जे ज्याला व्हाईट कॉलर म्हणता येतील, जे आय टीमध्ये, बँकिंगमध्ये, विद्यापीठामध्ये आले आहेत, असे लोक किती आहेत?
हम्म. मी असं म्हणेन की जे व्हाईट कॉलर आहेत, म्हणजे जे प्रॉपर चांगल्या प्रोफाईलवरती जे आहेत त्यांची संख्या जास्त आहे असं मी म्हणेन.
हम्म.
कारण पोलंड इमिग्रेशनच्या बाबतीमध्ये खूप स्ट्रिक्ट आहे आणि तो इलिगल इमिग्रेशन जास्त टॉलरेट नाही करत, तो सहन नाही करत.
हो.
त्यामुळे पोलंडमध्ये यायचं असेल तर मोस्टली जेवढं इमिग्रेशन आहे ते लिगल आहे भारतीयांकडनं.
हम्म, हम्म.
इलिगल आहे पण कमी असेल असेल म्हणजे त्याच्याविषयी कोणाला जास्त माहीत नाही.
आता तुझ्या विषयाकडे वळतो, कारण म्हणजे मी वॉर्साला का आलो, ऑफकोर्स काल काशियाबरोबरचा एक व्हिडिओ केला वगैरे ते ठीक आहे, पण पोलंडबद्दल जे एक उत्सुकता माझ्या मनात होती की मी पंचवीस वर्ष या देशातल्या लोकांना ओळखतोय, देशाबद्दल वाचतोय, पण गेल्या सहा महिन्यात साधारणतः अशा गोष्टी समोर यायला लागल्या की पोलंड आज एका प्रकारे उद्याचा जर्मनी म्हणून युरोपातला ओळखला जातो. एक पोलंडची आर्थिक विकासाचा दरवाढ खूप चांगल्यापैकी आहे. आणखीन एक गोष्ट समोर आली की ज्याला स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणतात ते पोलंड आणि जपानचं आता साधारणतः सारखं आहे.
हो
आणि एवढंच नाही तर गेल्या वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी पण पोलंडला येऊन गेले आणि इतरही बरेच भारतीय नेते पोलंडला येऊन गेले.
हो, जुलै ऑगस्ट हा. त्या
काय सांगशील या सगळ्या घडामोडींबद्दल?
सध्या पोलंडचा उदय होतोय, एक नवीन उदय होतोय. म्हणजे एक पोलंड ज्यावेळेस दुसऱ्या महायुद्धानंतर एक पुन्हा एक नवीन राष्ट्र म्हणून जन्माला आलं, त्याच्यानंतर आत्ता एक जिओपॉलिटिकली पोलंडचा एक उदय होतोय, खास करून जे युद्ध झालं युक्रेनमध्ये त्या त्याचं एक कारण आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पोलंड हा अमेरिकेचा एक खूप चांगला मित्र आहे या या रिजनमध्ये, पूर्ण सेंट्रल एशिया आणि युरोपमध्ये.
खरंय, खरंय.
त्यामुळे पोलंडला एक अमेरिकन बॅकिंग आहे आणि सध्या युक्रेन वॉरमुळे अमेरिकन बॅकिंग आणखी स्ट्रॉंग झालं आहे.
हम्म.
आणि मग त्याच्यामुळे मग डिसिजन मेकिंगमध्ये, युक्रेनला सपोर्ट करण्यामध्ये आणि इतर बऱ्याच बाबतीमध्ये पोलंड खूप आघाडीवरती आहे. आणि युक्रेन वॉरचा फटका साधारणतः बऱ्याच राष्ट्रांना बसतोय, इनडायरेक्ट डायरेक्ट दोन्ही स्वरूपामध्ये.
हम्म.
कारण यांनी नॅरेटिव्ह पण खूप चांगल्या पद्धतीने डॉमिनेट करून ठेवला आहे. म्हणजे सगळ्या ब्रिटिश मीडिया म्हणा, जेवढे पण डॉमिनंट मीडिया आहेत, तर त्यांनी प्रायोरिटी युक्रेन वॉरला दिली आहे. आणि मग नकळतपणे पोलंडचं नाव त्याच्यामध्ये येतच आहे सगळ्याच बाबतीमध्ये, डिसिजन मेकिंग आणि त्याच्यामध्ये. आणि मग त्यामुळे मग जगातल्या नेत्यांचं किंवा मग पॉलिसी मेकर्सचं लक्ष पण पोलंडवरती आहे. मग त्यानिमित्ताने पोलंडची इकॉनॉमी कशी ग्रो करते, पोलंडचा आर्थिक विकास कसा होतोय, पोलिश लोक कसे आहेत, पोलिश ॲनालिस्ट, मग एकंदरीत मग त्यांचा अभ्यास चालू झाला. मग त्याच्यामध्ये पोलंडच्या जे चांगल्या बाजू आहेत त्यासुद्धा जगासमोर आता बाहेर येत आहे हळूहळू.
पण मला म्हणजे पोलंडबद्दल जसे म्हटलं की दोन प्रकारची मतं समोर येतात. पहिलं म्हणजे जे एक आपल्या भारतीयांबद्दलचं एक आपलं मत असतं की एक आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो की आपल्या देशात काही चांगलं होऊच शकत नाही किंवा आपल्या देशात जे सगळे नवीन तंत्रज्ञान, नवीन संकल्पना, नवीन गोष्टी आल्या या सगळ्या मुघलांनी आणल्या, ब्रिटिशांनी आणल्या, म्हणजे आपलं काहीच योगदान नाही. तसं पोलंडच्या बाबतीतही कायम त्यांना फ्रान्स, जर्मनी यांच्याबरोबर जो कॉम्प्लेक्स येतो की आपण त्यांच्यापेक्षा कमी आहोत, आपण पराभूत राष्ट्र आहोत.
हम्म.
ते एक पराभूत राष्ट्र ते एक पुढे जाणारा देश. जे आता भारतात, म्हणजे भारतात ही गोष्ट जाणवते की सगळीकडे तुम्हाला कन्स्ट्रक्शन चालू असलेलं दिसतं, सगळीकडे रस्ते, रेल्वे, फ्लायओव्हर भारतात जसं दिसतं.
येस.
मला खरंच सांगतो, पोलंडमध्ये मलाही हा थोडासा आश्चर्याचा सुखद धक्का बसला, कारण मला असं वाटलं होतं की मी मागच्या युरोप व्हिजिटमध्ये फ्रान्स, बेल्जियम, नेदरलँड्समध्ये त्यातला लक्झेंबर्ग सगळ्यात विकसित आणि सगळ्यात श्रीमंत भागात गेलो होतो. मला असं वाटलं होतं की पोलंडमधलं इन्फ्रास्ट्रक्चर, पोलंडमधल्या गोष्टी त्या मनाने थोड्या अविकसित किंवा मागे असतील, पण मला आश्चर्याचा धक्का बसला की पॅरिसमध्ये जशा प्रकारचं एक आखीव रेखीव नीटनेटकं सगळं आहे, तशा प्रकारच्या गोष्टी वॉर्सामध्ये बघून मला खरंच आश्चर्याचा सुखद धक्का बसला. तर कशा प्रकारे तू बघतोस पोलंडकडे आणि वॉर्साकडे?
खूप छान प्रश्न तुम्ही उपस्थित केला विनयजी. मी अनयजी, मी तुम्हाला सांगतो, मी बऱ्याच लोकांशी इंटरॅक्ट केलं आहे या विषयावरती आणि काही त्याच्यामध्ये जर्मन आहेत, काही फ्रेंच आहेत, काही भारतीय आहेत जे पोलंडला कधी आले नव्हते. त्यांनी केवळ बाकीचा वेस्टर्न युरोपचा पार्ट बघितला
हम्म.
आणि त्या सगळ्यांना शॉकच बसला. म्हणजे एकंदरीत पोलंडची जो पोलंडचा जो विकास आहे, खास करून इन्फ्रास्ट्रक्चर आहे, यांचं क्वालिटी ऑफ लिव्हिंग आहे, पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इन हे जे सगळं बघितलं तर सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आणि ज्यावेळेस एखादा जो माणूस डाय ज्याने ज्याने वेस्टर्न युरोप पण कधी पाहिलेला नव्हता, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी मी आलो तर डायरेक्ट पोलंडलाच आलो.
भारता पहिला भारत पहिला प्रवास भारताबाहेरचा.
हा पहिला प्रवास भारताच्या बाहेर पोलंडलाच आला, त्यामुळे मला पोलंड सगळं नवीन होतं.
हम्म.
आणि माझं उलटं झालं आहे आता. मी जेव्हा जर्मनीमध्ये जातो ना, किंवा मी जेव्हा पॅरिसला जातो किंवा मी बाहेरच्या दुसऱ्या देशामध्ये जातो, तेव्हा मला कळतं की अरे हे हे देश कुठेच नाही लागत पोलंडच्या समोर.
हम्म.
पोलंड इतकं मला ॲडव्हान्स वाटतंय, कारण पोलंडमध्ये जी शांतता तुम्हाला मिळते, शांतता आणि क्वालिटी ऑफ लाईफ ही खूप अप्रतिम आहे.
हम्म.
वर्क लाईफ बॅलन्स हा खूप जबरदस्त आहे. इथे आय टीसुद्धा ग्रो करते. इमिग्रेशनच्या बाबतीमध्ये जरी स्ट्रिक्ट असले तरी काही प्रमाणात हे इमिग्रंट्स ॲक्सेप्ट करते आणि
लोक डांगोरा पिटत नाहीत, पण त्यांची एक त्यांची जीवनशैली त्यांनी जपून ठेवली आणि ती
हा एकदम सिक्रेटली, सायलेंटली जपून ठेवलंय. आणि या लोकांनी स्वतःला जाणीवपूर्वक लो प्रोफाईल ठेवलंय, त्यांनी स्वतःला ओपन केलेलं नाहीये, कारण ते पॅरिसमध्ये जे होत आहे, जे बर्लिनची जी अवस्था झाली आहे, जी युकेची अवस्था झाली,
सगळे मुस्लिम आणि बेकायदेशीर लोक घुसलेत आणि सगळं.
हा हा बेकायदेशीर जे आहे आणि क्राईम्स, विशेषतः क्राईम्स तर जे एकंदरीत युरोपमध्ये वाढलेले. म्हणजे मी ज्या भारतीयांशी इंटरॅक्ट करतो ते पण म्हणतात की अरे आम्ही जेव्हा वॉर्सोमध्ये येतो तेव्हा आम्हाला खूप जास्त सेफ फील होतं.
हम्म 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 हम्म
म्हणजे माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्या ऑक्सफर्डमध्ये आहेत, त्या ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या आहेत, त्यांना मी जेव्हा पॅरिसमध्ये भेटलो ते म्हणाले की यार आम्हाला युकेमध्ये ऑक्सफर्डमध्ये खूप अनसेफ फील होतं, पण ते जर हा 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 पण ते जर वॉर्सोमध्ये आले तर ते म्हणतील की वॉर्सो स्वर्ग आहे.
हम्म सगळे पाकिस्तानी आणि सगळे लोक घुसलेत त्याच्यामुळे.
आणि मी म्हणतो की वॉर्सो स्वर्ग आहे, कारण वॉर्सो खूप सेफ आहे. तुम्ही रात्री दोन वाजता तीन वाजता सहज फिरू शकतात. माझ्या कितीतरी मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, ते रात्री तीन तीन वाजता बिंदास टॅक्सी बुक करून प्रवास करतात.
हम्म.
So Poland is paying the high price for this safety. Poland हा ओपन नाही झाला आहे, पण पोलंडने स्वतःचा देश खूप सेफ ठेवलेला आहे आणि त्या बाबतीत त्यांना मानलं पाहिजे, म्हणजे मी तरी मानतो.
आता पोलंडमध्ये निवडणूक आहेत एक तारखेला आणि अध्यक्ष निवडणुका म्हणजे दुसरी राऊंड, पण म्हणजे याच्यात ठरणारे पोलंडचे अध्यक्ष कोण होणार आहेत.
हा, एक एक निवडणूक झाली आता रिझल्ट हा हा हम्म हम्म
आणि आपल्याकडे कधी कधी जे काम सर्वोच्च न्यायालय करतं ते ते काम तिथे अध्यक्ष करतात. म्हणजे कायदा असेल तर त्याला मंजुरी देणं न देणं, राज्यपाल आपल्याकडे सर्वोच्च न्यायालय नाही म्हणता येणार, पण राज्यपाल जे काम करतात अशा प्रकारचं काम इथल्या अध्यक्षांचं असतं की कायद्यांना मंजुरी देणं किंवा अडकून ठेवणं, राजदूतांची नेमणूक करणं, परराष्ट्र धोरणाबाबत महत्त्वाचे निर्णय घेणं. पण आज जसं भारताचं राजकारण एक पूर्णतः विभागलेलं आहे, म्हणजे तशाच प्रकारचं पोलंडचं राजकारण जाणवतं का?
हो, पोलंडचं जे पॉलिटिकल जे वातावरण आहे ते दोन भागामध्ये पूर्ण विभागणी झाली. म्हणजे कोणी जर जिंकत असेल तर तो खूप कमी मार्जिननी जिंकतोय, फोर्टी नाईन फिफ्टी वन अशी असं असं मार्जिन आहे, फोर्टी एट फिफ्टी टू, एखाद्याला फिफ्टी टू पर्सेंट मिळेल आणि दुसरा फक्त फोर्टी एट पर्सेंट मिळाल्यामुळे हरतोय.
हम्म हम्म
सो इतकं कमी मार्जिन आहे आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हम्म
इवन पॉलिटिकल जी मतं आहे मित्रांमध्ये माझ्या, ती पूर्ण विभागली गेली आहेत.
हम्म
चार लोक एकाकडनं, चार लोक दुसऱ्याकडनं, असं नाही की डायरेक्ट सहा लोक एकाकडनं आणि एकाकडनं फक्त दोनच, असं फुल फुल मार्जिन कोणालाच नाही आहे.
हम्म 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 पण तसा पारंपरिक देश म्हणजे कुटुंब व्यवस्था हे आहे, ख्रिश्चन म्हणजे ती त्यांची कॅथलिक, रोमन कॅथलिक आहे, ती जी एक विचारसरणी आहे ती आहे, कुटुंब व्यवस्था आहे,
पण देश विभागला गेलेला आहे. हा आहे, जपून जपून ठेवली आहे, पण ती तुटायच्या पण मार्गावरती आहे.
म्हणजे जी मूल्यव्यवस्था, कुटुंब, हां,
हा, खास करून हा खास करून शहरांमध्ये शहरांमध्ये
म्हणजे लग्नाशिवाय संतती होणं, एल जी बी टी या सगळ्याचं ते एक धोका म्हणून बघतात.
हा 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 हो हो पण अ, हो, धोका म्हणून बघतात, पण ते विलेजेसमध्ये, गावांमध्ये बघतात, जे ट्रॅडिशनल सोसायटी आहे जे
वोक कल्चर आहे त्याच्याकडे ते, म्हणजे वॉर्सा विरुद्ध उर्वरित पोलंड असं एक प्रकारचं हे आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली त्यामुळे जी मतं कन्झर्वेटिव्ह पक्षाला जी मिळतात ती खास करून गावांमधून मिळतात आणि जे लिबरल पार्टीज आहेत, लिबरल पक्ष आहेत, त्यांना शहरांमधनं मतं मिळतात. सो हे गाव विरुद्ध शहर असं समीकरण झालेलं आहे.
तर भारत पोलंड संबंधांकडे येऊया, कारण म्हणजे मला जो थोडासा आश्चर्याचा धक्का बसला की काही जणांनी मला विचारलं की की भारत कसं आहे, भारतामध्ये अजूनही खूप गरिबी आहे का, भारतात उंच बिल्डिंगी आहेत का? म्हणजे हे सामान्य लोक होते, मी असं नाही म्हणणार की त्यांना काही खूप भारताची माहिती होती, पण हे प्रश्न खूप म्हणजे मला असं वाटलं की म्हणजे आपण आपल्याकडे बघताना म्हणतो की आम्ही जगातली तिसरी महासत्ता आता होऊ शकतोय, आम्ही असं होऊ शकतोय, पण सामान्य लोकांचं भारताबद्दलचं ज्ञान, की मी त्यांना दोष देणार नाही कारण त्यांचं जगच लहान आहे.
हो. हम्म. हो
पण तू जेव्हा पोलंडमध्ये फिरतोस त्या भारताबद्दल किंवा जे आपण ज्याला इंडो पॅसिफिक म्हणतो, जो तुझ्या पी एच डीचाही विषय आहे की जे सगळं आता बंगालच्या उपसागरात, हिंद महासागरात जे एक शीतयुद्ध नवीन आकारास येतंय, त्याच्यात युरोपची भूमिका आणि त्याच्यातही पोलंडची भूमिका किंवा त्याच्यात पोलंडचं हे असं काही जाणवतं, इथला काही जाणीव आहे का फार लोकांना नाही?
हो. आ, अतिशय कमी. म्हणजे एकंदरीत युरोपियन युनियन इंडियन ओशनमध्ये लक्ष घालत आहे, पण युरोपियन युनियनमध्ये मेन प्लेयर्स आहे फ्रान्स आणि जर्मनी.
जर्मनी,
आणि फ्रान्स आणि जर्मनीमध्ये सुद्धा त्यातल्या त्यात फ्रान्स, कारण फ्रान्सची टेरिटरी आहे,
हम्म व्हिएतनाममध्ये, आणि
मायोटे आयलंड वगैरे आहे, इंडियन ओशनमध्ये आहे, तिकडे पॅसिफिक, हा, त्यामुळे फ्रान्स या बाबतीमध्ये ॲक्टिव्ह आहे.
व्हिएतनाम त्यांचं त्यांचं व्हिएतनामवर त्यांचं राज्य होतं, त्यामुळे
पण पोलंड कसा ॲक्टिव्ह होतोय मी सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस युरोपियन युनियनच्या पॉलिसीचा ज्यावेळेस विचार येतो ना, त्यावेळेस त्या युरोपियन युनियनची पॉलिसी बनव बनवत असताना प्रत्येक राष्ट्र त्याच्यामध्ये स्वतःचं एक इनपुट देत राहतं आणि मग त्याच्यामध्ये पोलंडसुद्धा स्वतःच्या पद्धतीने काही ना काहीतरी इनपुट देत राहतं.
हम्म.
पण तरीसुद्धा पोलंडचं लक्ष फार कमी आहे त्या रिजनकडे, कारण त्यांना स्वतःच्या घरामध्येच या रिजनमध्येच जास्त इश्यूज आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर युक्रेन फ्रंटवरती म्हणा किंवा बेलारूस त्या त्या फ्रंटवरती किंवा बाकीचे जे नेबरिंग कंट्रीज आहेत त्या त्यांच्यासोबतच त्यांचे संबंध जास्त बनवण्याकडे त्यांचं लक्ष आहे. पोलंड अजून तितकं ओपन नाही झालं आहे बाकीच्या जगासाठी, त्या बाबतीत खूप स्ट्रॅटेजिकली कन्झर्वेटिव्ह आहे.
मला मला ते मला ते म्हणजे तो प्रश्न तो मला प्रश्न विचारायचा होता, कारण पर्यटक म्हणून आम्ही येताना ज्या प्रकारचं एक मी त्याला विरोध नाही म्हणता येणार, पण असं उदासीनता की तुम्ही आलात तरी चालेल, नाही आलात तरी चालेल, व्हिसा काय असं म्हणजे व्हिसा देण्याबाबत अशी काही फार उत्सुकता, म्हणजे असं एअरपोर्टवर पण विचारलं तुम्ही परदेशात जाऊन आलायत का, तुमचं तिकीट आहे का, म्हणजे तर अशी जी एक वृत्ती आहे ती एकूणच सर्वसाधारण पर्यटनाबद्दल आहे का भारत आणि आशियाच्या बद्दल?
हम्म. हो. हम्म.
म्हणजे
नाही, एकंदरीत मला वाटतं सगळ्याच बाबतीत असणार.
त्यांना नकोच आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीने जगायचं.
त्यांना नकोच, त्यांना शांत राहायचंय, त्यांचं त्यांचं जगाय जगायचं आहे. आणि त्यांना पहिली गोष्ट आपल्याकडे कोणी पर्यटनाला येईल असंच त्यांना वाटत नाही, कारण त्यांचं असं म्हणणं की अरे फ्रान्स आहे, बुडापेस्ट आहे, बर्लिन आहे किंवा बाकीचे ॲम्स्टरडॅम आहे, तिकडे तू लोक जातात, सगळे तिकडेच जात आहे आणि मेन क्राऊड तिकडेच जातोय, आमच्याकडे काय?
हम्म. आपल्याकडे काय बघणार का, आमच्याकडे काय? हम्म. हां.
आणि मग Anay Joglekar येत असतील तर कशासाठी येतात, हा त्यांना प्रश्न आहे. म्हणून ते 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 तुम्हाला हकलवायला नाही बसले, पण ते तुम्हाला त्यांना क्युरिओसिटी, बाबा आमच्याकडे असं काय की अनय जी आमच्याकडे येत आहे, हा तर हा त्यांचा प्रश्न आहे.
काय काय बघितलं म्हणजे जो भारतीयांना पण आपल्याला वाटतो की मुंबईत काय बघणार काय, म्हणजे काय
आणि येस, म्हणजे जसं येस जसं म्हणजे भारतामध्ये जेव्हा परदेशी येतो एखादा, तेव्हा ज्या पद्धतीने भारतीय त्याच्या त्याला त्याच्याकडे जातात, त्याच्यासोबत फोटो काढतात, भारतीयांना प्रश्न पडतो की हा काय येतो आमच्याकडे.
कशाला आला?
सो तसंच पोलंडचं आहे काही बाबतीमध्ये, आणि एस्पेशली नॉन युरोपियन क्राऊड.
हम्म हम्म. पण आता तू साडेतीन वर्ष पोलंडमध्ये आहेस, आणखीन कदाचित एक दोन वर्ष किमान राहशील, पण तुझा एकूण या सगळ्याबद्दलचं मत भारतीयांबद्दल आणि त्यातल्या त्यात खास करून आपल्या मराठी भाषिक लोकांबद्दल, कारण त्यांना एक पर्यटनाची आवड असते, त्यांनी पोलंडला यावं का, शिक्षणासाठी येऊ शकतात का, पर्यटनासाठी येऊ शकतात का, नोकरी म्हणजे काय त्यांचा एक सांगशील?
हा हम्म. हे बघा, सध्या सांगणं खूप कठीण आहे, कारण सरकारचं ठाम असं धोरण नाही आहे, सरकार असं स्टेबल सरकार नाही आहे, सारखं सरकार बदलतं आहे, त्यामुळे ठामपणे सांगणं कठीण आहे.
हम्म.
पण एका बाबतीत सांगू शकतो, जर कोणाला फक्त शिक्षणासाठी यायचं असेल, जास्त नोकरीच्या अपेक्षा अपेक्षेशिवाय यायचं असेल, फक्त शिकायचं असेल किंवा एखाद्या रिसर्चसाठी यायचं असेल, तर पोलंड खूप छान खूप छान देश आहे.
हम्म. खूप चांगली जागा,
रिसर्चसाठी मी प्रमोट करतो, नोकरीसाठी मी प्रमोट करत नाही, कारण नोकरीसाठी खूप जास्त रिस्ट्रिक्शन्स आहेत.
त्यांनाच नकोत लोक जास्त.
हा, नोकरी त्यांनाच नको, इमिग्रेशनचा फार मोठा इश्यू आहे. पण रिसर्चसाठी जर कोणाला यायचं असेल, रिसर्चसाठी एखाद्या पब्लिक युनिव्हर्सिटीमध्ये कोणाला संधी मिळत असेल, स्कॉलरशिप मिळत असेल, तर नक्की शंभर टुरिझमसाठी पण अप्रतिम देश आहे.
टुरिझमसाठी
जर कोणाला शांतता हवी असेल जीवनामध्ये एक पंधरा वीस दिवस, तर पोलंड अतिशय उत्तम देश आहे, अतिशय स्वस्त, अतिशय सेफ आणि खूप सुंदर.
आणि स्वस्त आहे, तुलनेने स्वस्त आहे.
निश्चितच, म्हणजे ते सुरक्षित आणि सुंदर हे दोन्ही गोष्टी मला स्वतःला तीन दिवसात अनुभवाला, अर्थात तीन वर्ष आणि तीन दिवस त्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणून म्हटलं मी तुम्हाला सांगण्यापेक्षा निहारनी जर या गोष्टी सांगितल्या तर कदाचित त्याच्यात आपल्यावर जास्त परिणाम होईल आणि तुमच्यापैकी काही जण जे युरोपला येतात किंवा येऊ इच्छितात ते पोलंडला यायचा विचारही करतील. पण या नोटवर निहार, खूप खूप धन्यवाद. म्हणजे
येस, आणि यायचं असेल तर जून आणि जुलैमध्ये यायचं.
म्हणजे
ऑगस्टमध्ये जास्त गरमी असते, मेमध्ये पाऊस असतो, जून आणि जुलै.
पण म्हणजे तशी आपली फारशी ओळख नसताना तू येऊन स्वतःहून फेसबुकवरनं मेसेज पाठवला, मग भेटलो आणि त्यांनी आज सगळं विद्यापीठ आणि अर्ध वॉर्सा शहर त्यांनी कदाचित आम्हाला दाखवलं, तिथलं स्थानिक खाद्यपदार्थ खाऊ घातले. म्हणजे खूप एक चांगला अनुभव होता. आणि एक तर मराठी भाषिक कोणतरी भेटणं आणि त्याच्यात त्यांनी अशा प्रकारची हॉस्पिटल म्हणजे पोलिश हॉस्पिटॅलिटी मराठी माणसाकडनं मिळाली, हा त्यातला.
त्यात डों डोंबिवली आणि ठाणे. मी डोंबिवलीचा, तुम्ही ठाण्याचे.
पण धन्यवाद आज वेळ दिला आणि अशाच प्रकारच्या गप्पा कदाचित पुन्हा एकदा पोलंडला भेट झाली तर.
येस.
आणि पण भारत आणि पोलंड यांच्या संबंधात मला असं वाटतं खूप पोटेन्शियल आहे आणि ते पोटेन्शियल दोन देशाचं सरकार आपल्याला ज्या गोष्टी करायच्या ते करत राहतीलच, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आपणही काही योगदान देऊ शकलो तर ते निश्चितच चांगलं राहणार आहे.
हो,
धन्यवाद पुन्हा एकदा वेळ दिल्याबद्दल.
thank you.
तुर्तास इथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.